शंकरराव वैरागकर सर, हरिभक्त पारायण निलेश महाराज गाडवे, हरिभक्त पारायण विवेक महाराज, कवयित्री श्रीमती शकुंतलाताई वाघ मॅडम, वैद्य योगेश चव्हाण आणि पुस्तकाचे लेखक डॉक्टर रवींद्र धवन आणि विविध क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या सर्व उपस्थित मान्यवरांचे मनापासून प्रथमतः मी स्वागत करतो. हे पुस्तक लिहिताना किंवा लिहिण्याआधी बऱ्याच वेळा माझी आणि डॉक्टर ढवण, म्हणजे ते आमचे खूप जवळचे मित्र आहेत, बऱ्याच वेळेस चर्चा व्हायची हे पुस्तक लिहिण्याची संकल्पना सर्वात महत्त्वाचं कुठून आली. बऱ्याच वेळेस पेशंट आणि डॉक्टरमधला जो संवाद आहे तो कुठेतरी कमी पडतोय. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आहार, आरोग्य याविषयी बरीच चर्चा होते आणि आजकाल सोशल मीडियामुळे तर बरेचसे रील्स, काही काही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून, यूट्यूब युनिव्हर्सिटीमधनं निष्णात असलेली लोकही त्यावर बोलायला लागली आहेत. पण खरं शास्त्रीयदृष्ट्या किंवा वैज्ञानिकदृष्ट्या जी पेशंट आहे किंवा डॉक्टर आणि पेशंटमधला जो संवाद कुठेतरी अपूर्ण राहतोय, तो संवाद आपल्याला या पुस्तकाद्वारे पूर्ण करता येईल, या मागची आपली संकल्पना आहे. अनेक पुस्तकं आपल्याला मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये मिळतील जी आहाराविषयी, व्यायामाविषयी, पथ्याविषयी मिळतील, पण हे जे पुस्तक लिहिले गेलं आहे हे अतिशय सुंदर, सोप्या, सरळ भाषेत, जे सर्वसामान्याला समजेल अशा भाषेत लिहिलेलं आहे की म्हणजे ग्रामीण खेडेभागातील जो व्यक्ती आहे ज्याला वाचता येईल त्यालाही त्या भाषेत ते पुस्तक लवकर समजेल असं हे पुस्तक आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे संपादकीय संस्कार, आकर्षक मांडणी, अंतर्गत सजावट यामुळे हे पुस्तक नक्कीच वाचकप्रिय ठरेल, यात मला तीळ मात्रही शंका नाही. आज सुंदर योगायोग म्हणता येईल की सरांनी ठरवून केलेलं आहे. आज कोजागिरी पौर्णिमा आहे, को जागर जो आपण म्हणतो की लक्ष्मी मातेचा आणि कोजागिरीचा एक संबंध आहे. जसं आपण या कोजागिरीला दुग्धरूपी प्रसाद जो ग्रहण करतो, तसं ह्या पुस्तकालाही आपण वाचून ते ग्रहण करावं आणि ते आत्मसात करावं, मी ही सर्वांना विनंती करेन. आजकाल कसं झालंय की आता त्या पुस्तकामध्ये बऱ्याच सरांनी बऱ्याच मुद्दे की जे आपण या ठिकाणी मी सर्व बोलू नाही शकत, पण आजकाल आकडेवारीमध्ये पेशंट असतील किंवा डॉक्टर असतील हे आकडेवारीमध्ये जास्त अडकून बसले. ब्लड रिपोर्ट करायचा आहे सर, ब्लड टेस्ट करायचे आहेत, काही झालं नाही सर, ते आमचं हिमोग्लोबिन आहे ना थोडं कमी आहे, ते वाढलंय, त्या पेशी आहे ना वाढल्या आहेत, कमी आहेत. पण फक्त एक आमचे शिक्षक आहेत जे KMचे, ते नेहमी म्हणायचं we have to treat the patient not the numbers. म्हणजे आपल्याला पेशंटला ट्रीटमेंट करायची, त्या आकड्यांना नाही ट्रीटमेंट करायची. आणि आज तिथेच गल्लत होते की डॉक्टर आणि पेशंट दोघेही त्या आकड्यांकडे जास्त धावायला लागली.
सर्वात महत्त्वाचं की आजकाल बरीचशी रेलचेल झाली या गोष्टींची, विचारांची, आरोग्याविषयी, आहाराविषयी. पण मिस्टर फिट म्हणून एक स्टडी झाला आहे की ज्यामध्ये multiple risk factor intervention study, की स्थूल असणं चुकीचं आहे व तुमच्या पोटाचा घेर, त्यानंतर तुमची उंची यामध्येही जास्त गल्लत व्हायला लागली. पण मिस्टर फिट जे multiple risk involvement intervention study जो झाला, सर्वात मोठा, 2 ते 4 वर्ष तो स्टडी चालला परदेशामध्ये, कारण आपल्याला भारतीय स्टडी जास्त आवडत नाही. परदेशामध्ये जो स्टडी झाला तर त्यामध्ये असं निष्कर्ष निघाला की हे जे रेशो आहेत, हे रिस्क फॅक्टर जे आहेत, आपण म्हणतो नाही कोलेस्ट्रॉल वाढलं तर तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस जास्त, तुमची स्थूलता वाढली तर डायबिटीस होण्याचे चान्सेस जास्त. पण हे असं त्या स्टडीने सांगितलं की हे सर्व चुकीचं आहे. ते फॅक्टर महत्त्वाचे आहेत, महत्त्वाचे नाही असं नाहीये, पण ते त्याच्या मागेही धावू नका. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे आपल्या पूर्वीचे पूर्वज जे आहेत, साधू संत जे सांगून गेले की तुमचं मन जर व्यवस्थित असेल, means when your mind controls your body, you are healthy. If your body is controlling your mind, then you are ill. हां, मला खूप गोड खायची आवड आहे हे, तर ज्यावेळेस मी ते कंट्रोल करू शकतो I am healthy. हां, ज्यावेळेस मी कंट्रोल नाही करू शकत तर कुठेतरी गडबड आहे. तर या संबंधी जे आहेत की हे पूर्वज जे आपल्याला सांगून गेले की तुम्ही तुमच्या मनावर कंट्रोल ठेवा, म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये म्हटलेलं आहे संत तुकारामांनी की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण आहे. जर तुमचं मन नसेल, जर मन नसेल प्रसन्न तर सर्व व्याधीचे कारण. तर तसंच माइंड मीन्स काय, माइंड म्हणजे काय की it is not in the brain, मेंदूमध्ये नाही आहे. माइंड मीन्स मन, ते मेंदूमध्ये नाही येते. तो खूप व्यापक म्हणजे व्यापक संकल्पना आहे ती. पण आजकाल काय झालंय की सायकॅट्रिस्ट मेडिसिन असतील किंवा अदर मेडिसिन असतील की त्या ज्या खूप घेतल्या जात आहेत की नाही नाही झोप येत नाही गोळी घ्या, ॲसिडिटी झाली गोळी घ्या. There is not pill for every ill, म्हणजे प्रत्येक आजारासाठी गोळी नाही आहे. तर तुमच्या राहणीमानामध्ये, तुमच्या आचरणामध्ये, तुमच्या विचारामध्ये जर बदल केला तर तुम्ही नक्कीच निरोगी राहाल आणि तुम्हाला औषधं किंवा डॉक्टरांची गरज कमी पडेल. तर माइंड मीन्स काय, ज्यावेळेस अहम मीन्स मीपणा जो आजकाल सर्वीकडे वाढलाय. जर आता आपण सर्वांनी जर शांतचित्ताने विचार केला की 25 वर्षापूर्वी आपल्या सभोवतालचं वातावरण कसं होतं, माझ्या शेजारी मी इन्क्लुडिंग मी, माझ्या शेजारी मी शेजाऱ्यांशी कसा वागत होतो, आज कसं आहे. जो हेट्रेड म्हणजे जो आपण म्हणतो की एकमेकाबद्दल ईर्ष्या, द्वेष हा जो वाढत चाललाय ते खरं कारण आहे. आणि मॉडर्न मेडिसिन काय म्हणतं, treat the disease, correcting the body. पण आयुर्वेदा किंवा जे हे बाकीचे होमिओपॅथी असेल, बाकीचे अलाइड सायन्स असेल, ते काय म्हणतात, ट्रीट the cause, म्हणजे कारण काय, तर मुख्य आहे मन.
तर त्यामध्ये पण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पूर्वीच्या लोकांनी जसं सांगून गेलेलं आहे की mind, that is consciousness, it should be good. तर गोचर, जो संस्कृत शब्द आहे गोचर, consciousness, it should be good. तर त्याचा प्रभाव हा तुमच्या शरीरावर होतो. परोपकारम इदम बुद्धिम, परोपकारो इदम शरीरम. म्हणजे ज्यावेळेस आपण कोणासाठी काहीतरी चांगलं करतो, you feel good, तुम्हाला बरं वाटतं. तर हे मी तुमच्यासाठी किंवा तुम्ही माझ्यासाठी काय करता, त्यावेळेस त्या व्यक्तीपेक्षा म्हणजे समोरच्यापेक्षा स्वतःवर त्याचा बेनिफिट, हेल्थ बेनिफिट होतो, जो आजकाल लुप्त होत चाललाय. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्व आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. व्हिटॅमिन B17 ते मुख्य कारण. 1950s 60s या दशकामध्ये व्हिटॅमिन B17साठी स्टडीज झाले. पण सॉरी, माझ्या फार्मा कंपनीमधले पण काही मित्र इथं आहेत, पण त्यांनी ते होऊ दिलं नाही पुढे त्यावर स्टडीज, कारण त्यांना कुठेतरी त्याचा फटका बसेल. तर B17 जे आपल्या कोळी होतात, आपण लहानपणी आंबा खाल्ल्यानंतर कोळी फोडून त्यातला एक तो भाग असायचा, तो आपण भाजून किंवा उकडवून मिठात टाकून तो खायचो. ते सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये व्हिटॅमिन B17 होतं. ते आजकाल कोणी खातं का? मी पण नाही खात. तर म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत, पॅक फूड आहेत, हे ते बरंचसं पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे सरांनी, पण मी त्यावर जात नाही, कारण बाकीच्यांना वेळ द्यायचा आहे मला. तर मी एवढंच सांगेल की या अभूतपूर्व पुस्तकाच्या प्रकाशनासाठी आपण सर्व उपस्थित राहिलात, स्वतःवर आणि डॉक्टर ढवण यांच्या परिवारावर प्रेम करणारे सर्व आपण इथं उपस्थित राहिलात. आणि पुस्तकाच्या प्रकाशनामध्ये सर्व जे सहभागी झाले त्यांचे मी आभार मानतो. आणि हे पुस्तक असं आहे की तुम्ही स्वतःही वाचा आणि दुसऱ्यालाही भेट द्यावं असं हे पुस्तक आहे. आणि या अनुषंगाने फक्त पुस्तकच नाही तर या ठिकाणी मी एक अनाऊन्समेंट करू इच्छितो, डॉक्टर ढवण सरांची परवानगी असेल तर, की भविष्यामध्ये लवकरच आम्ही ह्या थेरीला धरून not only medicines, फक्त औषधशास्त्र नाही, वैद्यकीय शास्त्र महत्त्वाचं आहे. तर औषधशास्त्रात फक्त medicine, treat with the medicine, जे मॉडर्न मेडिसिन करतात ते न करता खरं वैद्यकीय शास्त्र पाहिजे की जिथे तुमचे आहार विहार ह्या ज्या गोष्टी आहेत, रिव्हर्सल डायबिटीज ही जी अशी संकल्पना आहे, हे आम्ही नाशिकमध्ये आम्ही चालू करणार आहोत. ते मी या ठिकाणी अनाऊन्समेंट करतो.
धन्यवाद सर. मी दिंडोरीच्या OPDमध्ये अनुभवलेले डॉक्टर ज्ञानराज देसले आणि आत्ता व्याख्याते म्हणून अनुभवलेले डॉक्टर ज्ञानराज देसले हे दोन्ही किती वेगळे आहेत आणि किती छान व्याख्यान सर या विषयावरती देऊ शकता याचं मूर्तिमंत उदाहरण आपण या ठिकाणी पाहिलंय. आपण आत्ता जे म्हणाला की गर्व वाढतो त्यावरून मला सुचलेला काही माझ्या ओळी की मनात फुलताना आपल्या सगळ्यांच्या मनातील द्वेषाचा उद्वेगाचा रावण निश्चितच जाईल याची खात्री आहे.